हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत सर्व शिक्षकांच्या TET प्रमाणपत्रांची पडताळणी होणार. 6 वर्षात नियुक्त झालेल्या 69,706 जणांचे भवितव्य टांगणीला लागलेलं आहे. रॅकेटची शक्यता, बनवेगिरी करून नोकऱ्या मिळवणारे येणार चव्हाट्यावर. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या शिक्षक भरतीविषयक संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यात एकीकडे लाखो DTEd B.Ed बांधव नोकरीच्या प्रतीक्षेत असताना TET 1 व TET 2 हे दोन्ही पेपर उत्तीर्ण असून गेली 8 वर्षे नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत. मात्र जे उमेदवार या ठिकाणी TET उत्तीर्ण नाही ते चुकीच्या मार्गाने प्रमाणपत्र मिळवून नोकरीत सध्या असल्याचं धक्कादायक वृत्त हाती आलेलं आहे. याविषयी माहिती सविस्तर पाहूया. राज्यातील सर्व शाळांमध्ये फेब्रुवारी 2013 पासून भरती झालेल्या शिक्षकांच्या शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET उत्तीर्ण झालेल्या प्रमाणपत्रांची पडताळणी करण्यात येणार आहे. अनेक शिक्षकांनी TET परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे बनावट प्रमाणपत्र सादर करून नोकऱ्या मिळवल्याच्या तक्रारी प्राप्त होत आहेत. असे बनावट प्रमाणपत्र तयार करून देणारे मोठे रॅकेट कार्यरत असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. शिक्षण हक्क कायद्यातील तरतुदीनुसार इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या वर्गांना शिकविणाऱ्या शिक्षकांनी त्या त्या राज्यातील शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. महाराष्ट्र शासनाने 12 फेब्रुवारी 2013 रोजी याबाबत इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या शिक्षकांनी TET उत्तीर्ण असणे बंधनकारक असल्याचे परिपत्रक काढले. त्यानंतर TET परीक्षांचे आयोजन करण्याची जबाबदारी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सोपवण्यात आली. परिषदेमार्फत 2013 ते 2018 या काळात एकूण 5 परीक्षा घेतल्या गेल्या आहेत. सर्व परीक्षांमध्ये मिळून आतापर्यंत केवळ 69,706 जण TET उत्तीर्ण झाले आहेत. D.Ed.च्या पदव्या घेतलेल्या अनेक उमेदवारांना ही परीक्षा उत्तीर्ण होणे अवघड जात आहे. त्यामुळे बनावट TET प्रमाणपत्र बनवून नोकऱ्या मिळवण्याचा प्रयत्न काही उमेदवारांनी केला आहे. का करावी लागते पडताळणी? राज्य परिषदेच्या प्रमाणपत्राशी तंतोतंत जुळणारी बनावट प्रमाणपत्रे काही जणांनी सादर केल्यामुळे आता नोकरीला लागलेल्या सर्व शिक्षकांच्या प्रमाणपत्राची पडताळणी करून घेणे अत्यंत आवश्यक बनले आहे. मुंबई महापालिकेच्या शाळांमध्ये भरती झालेल्या शिक्षकाबाबतही अशा प्रकारच्या तक्रारी आल्या होत्या. त्यामुळे त्यांनी 2013 नंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांच्या TET प्रमाणपत्रांची पडताळणी करून देण्याची मागणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे केली होती.
शिक्षण संचालकांना पत्र. राज्यातील 13 फेब्रुवारी 2013 नंतर जिल्हा परिषद, महापालिका व खाजगी शाळांमधील नियुक्त झालेल्या सर्व शिक्षकांच्या TET प्रमाणपत्राची पडताळणी करून घ्यावी असे पत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे आयुक्त तुकाराम सुपे यांनी प्राथमिक व माध्यमिकचे शिक्षण संचालक यांना पाठवले आहे. त्यानुसार शिक्षण संचालकाने या TET प्रमाणपत्राची पडताळणी करून घेण्याबाबत कार्यवाही सुरू केलेली आहे. या पडताळणीतून अनेक बनावट प्रमाणपत्रे उजेडात येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. एकूणच काय तर राज्यामध्ये शिक्षक भरती जी झालेली आहे 2013 नंतर, या 13 नंतर झालेल्या शिक्षक भरतीमध्ये बनावट प्रमाणपत्राच्या आधारे बरेचशा उमेदवारांनी नोकऱ्या लाटलेल्या आहेत. आता या नोकऱ्यावरती गंडांतर येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आणि या बातमीतून अजून एक महत्त्वाची बातमी आपल्याला मिळते ती म्हणजे असे की राज्यामध्ये फक्त आणि फक्त 69,706 जणच TET परीक्षा उत्तीर्ण आहेत. म्हणजे TET paper 1 व TET paper 2 उत्तीर्णांची संख्यासुद्धा या ठिकाणी उघड झालेली आहे, ती म्हणजे 69,706 एवढीच संख्या TET उत्तीर्णांची आहे. यात आता यातील नोकरीला लागलेले सुद्धा बरेचसे उमेदवार असणार आहेत, त्यामुळे आता उर्वरित संख्यामध्येच कॉम्पिटिशन राहण्याची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.